नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 6 जानेवारी वर्षाची पहिली मोठी अंगारक संकष्टी चतुर्थी आहे. तुमच्या मनातील कोणतीही इच्छा बोलून ही वस्तू तुम्ही देवघरात ठेवा. 3 वेळेस हा मंत्र बोला. कितीही कठीण इच्छा असू द्या, ती नक्की पूर्ण होईल. मित्रांनो, नवीन वर्ष 2026 हे सुरू झालेलं आहे. पहिला महिना जानेवारी आणि जानेवारीमध्ये पहिली सगळ्यात मोठी संकष्टी चतुर्थी आलेली आहे. संकष्टी चतुर्थी ते भरपूर येतात, दर महिन्याला येतात, पण अंगारक चतुर्थी खूप कमी येतात आणि ती ही वर्षाची सगळ्यात आधी पहिली आलेली आहे. मंगळवारी जर चतुर्थी आली तर तिला अंगारक चतुर्थी किंवा मंगळी चतुर्थी म्हणतात आणि ही सगळ्यात मोठी चतुर्थी वर्षाची मानली जाते. तर ही अंगारक संकष्टी चतुर्थी 6 जानेवारी 2026 मंगळवारच्या दिवशी आहे. तर या दिवशी तुम्हाला भरपूर गोष्टी करता येऊ शकतात. उपवास करा, गणपती मंदिरात जाऊन मोदकांचा नैवेद्य दाखवा, गणपतीची आराधना, गणपतीची सेवा, गणपतीचा मंत्रजप करावा. याने आपल्या जीवनात भरपूर गोष्टी साध्य होण्यास मदत होते. आता 6 जानेवारी 2026 अंगारक चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला एक छोटासा उपाय करायचा आहे. एक वस्तू तुम्ही देवघरात ठेवायची आहे तुमची इच्छा बोलून आणि 3 वेळेस हा मंत्र बोलून. तुमची कितीही मोठी, कितीही कठीण इच्छा असेल तरी विघ्नहर्ता श्री गणेश गणपती तुम्हाला सगळं काही देतील. कारण सुख करता ते आहे, दुःख हरता सुद्धा तेच आहेत. तर तुम्हाला कोणती वस्तू गणपती बाप्पा समोर ठेवायची आहे, तुमच्या देवघरात ठेवायचे आहे, तर ते आहे दुर्वा. हो मित्रांनो, तुम्हाला 21 या संख्येत दुर्वा आणायच्या आहेत. दुर्वा कोणत्याही फुलांच्या दुकानात किंवा तुमच्याकडे जर दुर्वा असतील तर तुम्ही 21 या संख्येत दुर्वा घ्यायच्या आहेत. दुर्वा घेतल्यानंतर सकाळी, दुपारी, संध्याकाळी कोणत्याही वेळेस 6 तारखेला तुमच्या देवघरासमोर तुम्ही बसायचा आहे, अगरबत्ती दिवा लावायचा आणि दुर्वा आपल्या दोन्ही हातात घ्यायचे. दोन्ही हातात घ्यायचे, डोळे बंद करायचे आणि तुमच्या मनात जीही इच्छा आहे, जेही तुम्हाला हवं आहे, जोही नवस आहे, जोही संकल्प आहे ते तुम्ही मागायचा आहे गणपती बाप्पाकडून. जेही तुम्हाला मागायचं आहे ते बोलायचं आहे आणि नंतर त्या दुर्वा तुम्ही गणपती बाप्पाच्या समोर, गणपती बाप्पाच्या पायांकडे, त्यांच्या मूर्तीच्या समोर ठेवून द्यायच्या आहेत आणि बोलायचं आहे श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः. हे 3 वेळेस तुम्हाला बोलायचं आहे आणि ते दुर्वा तिथेच राहू द्यायचं. दुसऱ्या दिवशी 7 तारखेला तुम्ही त्या दुर्वांचं वाहत्या पाण्यात विसर्जन करू शकता. अशा रीतीने हा उपाय दुर्वा ठेवून तुम्हाला करायचा आहे. इच्छा बोलायला विसरायची नाही आणि गणपतीचा मंत्र श्री गणेशाय नमः हा बोलायला विसरायचा नाही. नक्की करा. 6 जानेवारी वर्षाची खूप मोठी चतुर्थी आहे मित्रांनो. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.